अन्न व औषध प्रशासनाचे गुप्त वार्ता विभागास मालेगाव मनमाड रोडवरून कर्नाटकमधून दिल्ली येथे रंग लावलेली सुपारीची अवैध वाहतूक ट्रकमधून होत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्याच अनुषंगाने दाभाडे यांनी हॉटेल हरियाणा मेवाल धाबा वराणे शिवार येथे शोध घेतला असता त्यांना रंग लावलेली सुपारीची अवैध वाहतूक करणारे तब्बल 11 ट्रक हॉटेलच्या मागे छुप्या पद्धतीने लावलेले आढळून आले. सर्व वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये कीटकांच्या प्रादुर्भावाने खराब झालेली व ते लपविण्यासाठी रंग लावलेल्या भेसळयुक्त सुपारीचा सुमारे 252 टन साठा मिळून आला आहे. त्यामुळे नाशिक कार्यालयाच्या पथकास पाचारण करण्यात आले. सदर पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर सुपारीचे एकूण 11 नमुने विश्लेषणासाठी घेण्यात येऊन उर्वरित 252.3 टन किंमत रुपये 3,84,19,983 इतक्या किमतीचा साठा जप्त करण्यात आला आहे. सदरचे नमुने विश्लेषणासाठी पाठविण्यात आले असून पुढील तपास अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालयाचे अविनाश दाभाडे, अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता यांच्या मार्फत करण्यात येत आहे. सदरची कारवाई सहाय्य आयुक्त राहुल खाडे, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय नारागुडे यांच्या नियंत्रणाखाली सहाय्यक प्रमोद पाटील, अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख, अन्न सुरक्षा अधिकारी गोपाल कासार, अन्न सुरक्षा अधिकारी अमित रासकर, तसेच महिला अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन व श्रीमती सायली पटवर्धन यांच्या समेत श्री सचिन जुर्डे नमुना सहाय्यक यांच्या संपूर्ण पथकाने सदरची कारवाई उत्कृष्टरित्या बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.